दुसऱ्याचं वाटोळ करण्याचा विचार माणसानं कधी करू नये. ज्या दिवशी तुम्ही भोलेनाथाच्या रत्नेश्वराच्या मंदिरात याल आणि महादेवाला म्हणाल, देवा अगोदर माझ्या शेजाऱ्याचं भलं कर आणि त्याच्या पाठी मागे चांग माझं चांगलं कर. तुम्ही तुमच्यासाठी नाही मागितलं तरी देव तुम्हाला देणार. पण तुम्हाला वाटतं लोकांचं वाटलं, अहो लोकांनी एखाद्याने गाडी घेतली तुमचं चार चार दिवस पोट दुखतं, काही उपयोग आहे का? पेढा दिले एखाद्या माणसानं का आता गाडी आणली बा पंचवीस लाखाची गाडी, कौतुक करा ना त्याचं. कौतुक केल्याच्या नंतर रात्री बारा एक वाजता लागलंच दुखायला तुमच्या घरातल्या कोणाचं तर दवाखान्यात घेऊन जाईल ना ते, बीडला नेईल, गेवराईला नेईल, लईच काम पडलं तर पुण्याला नेईल. पण ती पेढा द्यायला लागलं की पेढा गप नाही खाणार. हां हप्त्यावर घेतली असं, आता त्यांनी हप्त्यावर घेऊ नाही तर सप्त्यावर घेऊ, काय गरज आहे का तुम्हाला? माणसानं कौतुक करायला शिकलं पाहिजे. पहा दुसऱ्याचा अजिबात देखवत नाही. किती चांगलं नियोजन करू दे सप्त्याचं, एकटंच म्हणतो पाहतोच कसा सप्ताह होतोय, आपल्या वाचून राहणार आहे का? चांगलं करणं होत नसेल माणसानं करू नये, पण चांगल्या कामात आडवा पाय कधी टाकायचा नाही. आणि भोलेनाथ कधी त्रिशूळ घेऊन मागं लागते सांगता येत नाही. योग्य वेळेत सावध व्हायचं आहे. मला सांगायचं एकच, लोकांचं कौतुक करायला शिकलं पाहिजे. आणि किती लोकांना सांगितलं, एक होती दासी पट्ट राणी केली तिशी, तिचे हिंडणे राहीना आणि मूळ स्वभाव जाईना. तसा माणसाचा स्वभाव असतो. पहा कुत्र्याचे शेपूट किती सरळ करायचा प्रयत्न केला तरी सरळ होत नाही. दोका लोकाचं वाटोळं केलं, लोकाला खड्डा काढला तर आपल्याला पडावं लागतं. ज्या वेळेला सीतेचा शोध लावण्यासाठी हनुमंतराय लंकेत गेले पहा, रावणानं शेपटी बा शेपटीला चिंध्या बांधून हनुमंतरायची शेपटी जाळण्याचा प्रयत्न केला. हनुमंत महाबळी दाढी रावण फुकट काम करून दिले, एक रुपया न घेता. त्यासाठी सांगते लोकांचे घरं कधी जाळायचे नाही. दुसरा विचार तुम्हाला एक सांगते पहा, घरात दोघं पती पत्नी राहत होते. त्याचे वडील जाऊन पाच सहा वर्ष झालेले, लग्न होऊन दोन चार वर्ष झाले, दोन तीन वर्षापासून यांना लेकरू बाळ नाही म्हणे. एक दिवस म्हणे तुमची म्हातारी आई घरात म्हणे कुठं फिरायला जाता येईना म्हणे, काही करता येईना, ही म्हाताऱ्याचा काहीतरी बंदोबस्त करा. मालक म्हणे तू सांग फक्त काय करू, तू सांगशील तसं. तुमच्याकडे ऐकतात का? काय टप्पर आहे नाही म्हणायची यांची. ऐकता बायकोचं ऐकता का? सोन्याने काका एकदा कीर्तनात म्हटलं, बायकोचं ऐकणार एका लाईनीत उभे राहा, बायकोचं एक नाही ऐकणार एका लाईनीत, सगळी एकाच लाईनीत उभी होती. पण एकटं दुसऱ्या लाईनीत उभं जे बायकोचं ऐकत नाही. म्हटलं का हो दादा तुम्ही बायकोचं नाही ऐकत का? तर म्हटलं ताई कशाचं ऐकत नाही, बायकोनं तर सांगितलं जास्त गर्दीत जाऊ नका. हा म्हणे तू सांग फक्त काय करू. ती म्हणे काहीतरी बंदोबस्त करावा लागतो म्हणे, पन्नास एकर शेती आहे, म्हातारीला शेतात झोपडी बांधून द्या म्हणे, म्हातारी तिकडे राहील, कायमचा ताण मिटतो म्हणे, सकाळ संध्याकाळ डबा देता येईल. दोन महिने झाले डबा देऊन, दोन महिन्याच्या नंतर परत मालकाला म्हणते तुमचा काय त्रास मला देखवा ना म्हणे, आता काहीतरी बंदोबस्त कायमचा करावा लागतो. तो म्हणला सांग फक्त तू काय करू. नाही रॉकेलची कॅन घ्या, रात्रीच्या वेळेला जा झोपडीवर रॉकेल टाका आणि काडी लावून द्या, कायमचा विषय मिटतो.
गेला ना कॅन घेऊन रॉकेलची, शेतात गेला, त्यानं झोपडीवर रॉकेल टाकलं, पण नेमक्या शेजाऱ्याच्या गाया यांची ज्वारी खाण्यासाठी आलेल्या होत्या. आणि ज्वारी खायसाठी आले म्हणून ही म्हातारी ज्वारी त्या गायांना हाकलण्यासाठी. आपण म्हणतो देव तारी त्याला किती किती प्रयत्न केला कोणी, देवाच्या मनात नसेल वरून तुटलं नाही तर ते माणूस कधीच मरू शकत नाही, भले ते कुठेही पडू द्या, पण ते मरत नाही कधी.
कोण मारी
म्हातारी स्वतःच्या डोळ्यानं पाहते, ज्याला जन्म दिला तो मुलगा झोपडीवर रॉकेल टाकतोय. काडी लावून देताना पाहिलं झोपडी जळून भस्म. यानं दहावा केला, तेरावा केला. म्हातारी हुशार होती, गावाच्या बाहेर एक मोठं झाड होतं, त्या झाडावर जाऊन बसली. दहा पंधरा दिवसांनी नेमकी अमावस्याची रात्र यांच्या गावात चोरी झाली. चोरी झाली आणि दोन चोर चोरी करून त्या झाडाखाली गेले. दोघाचं लागलं होतं भांडण. हा म्हणायचा पहिला वाटा आपला, दुसरा म्हणायचा पहिला वाटा आपला. या दोघाच्या मधून वरून म्हातारी बोलली म्हणे तुमच्या दोघाच्या आधी पहिला वाटा आपला. आता अमावस्याच्या दिवशी एखादी म्हातारी झाडावर दिसली, अख्ख्या चकलाम्यात भूत आलं भूत आलं भूत आलं, पळत सुटलं. म्हातारी खाली उतरली, पैसे मोजून पाहिले, काका पाच लाख रुपये भरले, पाच लाख रुपये भरले. म्हातारी घरी आली, बाळ्या दरवाजा उघड. बाळ्या तो म्हणतो म्हातारी गेली होती म्हणे, आली कशी? आई तू आली कशी? म्हणे सगळं सांगते, पाणी दे अगोदर. पाणी पिली म्हातारी. ती म्हणे तू सांग फक्त आली कशी? म्हातारी म्हणती स्वर्गात गेली म्हणे तुझ्या बापाकडं. तुझ्या बापाने विचार केला म्हणे बाळ्याचे लय हाल चालले संसारात, एवढे पाच लाख रुपये बाळ्याला देऊन परत स्वर्गात ये. जवळ सुनबाई होती, सुनबाई म्हणली माझे आई वडील जाऊन बरेच वर्ष झाले. ती म्हणे सासूबाई माझे सासरे भेटल्यावर माझे आई वडील भेटले असतील. ती म्हणली भेटले ना. म्हणे काय म्हणले? म्हणे काय नाही, तुम्ही तुमच्या बाळाला भेटून या, आमच्या पोरीला आम्ही पाच लाख रुपये ठेवले म्हणे काढून, तोपर्यंत तुम्ही आमच्या पोरीला कुठं पाठवा. ती म्हणली जायचं कसं, राईटला लेफ्ट रस्ता, टेन्शन घ्यायचं नाही म्हणे, झोपडी तयार करायची. हिनं सगळं पाहिलेलं होतं. झोपडीवर आतमध्ये तू जाऊन बसायचं म्हणे, वरून रॉकेल टाकायला लावायचं आणि काडी लावून द्यायला लावायची मालकाला. किती चटके बसले चकलांब्याच्या मध्ये जरी जळाले तरी अख्ख्या चकलांब्यात नाही कळायला पाहिजे. किती चटके बसले तरी सहन करायचे म्हणे. जेव्हा धूर निघडला ना तेव्हा धुराधुरानं धुराधुरानं कुठं. <laughs> दुसऱ्या दिवशी केली ना झोपडी तयार, रात्री बारा वाजता झोपडीत जाऊन बसली ही, रॉकेल टाकलं वडून आणि काडी लावून दिली. एवढे चटके बसायचे पण ती कुठं आडती. चटके बसले ते तिने सहन केले. जसा धूर निघाला धुराधुरानं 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 जीच वर गेली ती अजून खाली आली. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला विठ्ठला
मला सांगायचं एकच, दुसऱ्याचं वाटोळ करायचा विचार कधी करू नये. दुसरा विचार एकदाच सावधान, कारण एका पुरुषात दोन नारी आणि पाप वसे त्याच्या घरी. तिसरा विचार नामधरा कंठी. का करावं नामचिंतन?
विठोबाचे
माऊली ज्ञानोबाराय सांगतात, ज्ञानदेव पुसे निवृत्तीशी चाड, गगना होनी वाड नाम आहे.
गणा होणे वाढ नामा
ऐसा नामाचा महिमा वेदशिनला झाली सीमा, घेता नाम घेता नाम विठोबाचे, पर्वत जळती पापांचे. तेच नाम मुखात नसेल नामाविन मुख सर्पाचे तिबीड.
सर्पाचे ते बीळ
आता बरेच जण म्हणतील ताई भजन करू म्हातारपणी. कीर्तनात बसलात तुम्ही, कीर्तन संपेपर्यंत कोणाच्या छातीत चमकल सांगता येते का? तुम्ही सांगता ताई आता होतो, आताच्या आता निघून गेला. माणसाचा क्षणाचाही भरोसा नाही पहा, क्षण भंगुर नाही भरवसा. फारे सावध सोडा माया आशा, काही नसले मग गळा पडेल फासा. पुढे हुशार थोर आहे ओळसागा, राम राम स्मराधिका. नाशिवंत देह जाणार सकळ का आधी, शरीराची होय माती, शरीराची होय माती. योग्य वेळेत सावध व्हा, कारण रामाचं भजन तोपर्यंतच आहे पहा जोपर्यंत हा आत्माराम आहे. ज्या दिवशी आत्माराम निघून जाईल लोक म्हणतात राम नाम. आता किती वेळ राहिला आपला? वेळ किती राहिला? कीर्तनाचा नाही हो, तुमच्या आयुष्याचा विचारते. कीर्तन बरोबर सोडते मी, तुम्हाला नका टेन्शन घेऊ. तुम्ही किती दिवस जगणार हे विचारते मी. माणूस कधी जायला सांगता येत? सुंदर वर्णन केलंय पहा. क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का, साथ देती नहीं वो किसी का, क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का,
क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का,
क्या भरोसा है इस जिंदगी का. योग्य वेळेत सावध व्हायचंय. जिंदगी एक किराए का घर है, एक न एक दिन बदलना पड़ेगा. मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा.
निकलना
पन्नास लाखाचा बंगला आहे का एक कोटीचा बंगला आहे, देवाला काही घेणे देणं नाही. एकदा का तुटलं निघावं. मग सांगत असते योग्य वेळेत सावध व्हायचं आहे. कारण संत तुलसीदासजी सांगतात पहा, बिनु सत्संग विवेक न होई, राम कृपा बिनु सुलभ न सोई. राम सिया राम सिया राम जय जय राम. म्हातारपणचा परमार्थ, म्हातारपण येईल कशावरून? कारण अल्प आयुष्य मानवी देह, शतक गणिले ते अर्ध रात्र खाय, मध्ये बालत्व पीळा रोग अक्षय, काय भजनासी उरले ते पाये गा.
काय भजनाशी उरले ते पाहे
सावध व्हा योग्य वेळेत भजन. बरं म्हातारपणी किती केलं, नाक मुख गळू लागले,
लाळ आणि शेंबूड
कानों में पड़ गया ताला, आंखों में पड़ गया जाला, नाक से बहने लगा नाला, अब क्या करे गोपाला. नाकातून गंगा जमुना व्हायला लागलं, काही उपयोग आहे का? बरं, म्हातारपणचा परमार्थ म्हणजे घराला आग लागल्यावर विहीर खोदण्यासारखा आहे. एखाद्या घराला आग लागू नये चकलंब्यात, पण लागलीच. लोक म्हणले पाणी कुठंच पाणी सापडेना, सगळं पाणी आटलं. म्हणे एक काम करा, जवळ कुठं पाणी नाही म्हणे. म्हातारी माणसं म्हणे पोरांनो विहीर खोदा, ते विहिरीतून पाणी काढा आणि मग घरावर टाका, घर राहील का? हा, घराला आग कशी लागते? कानपूर लाईन खराब होणं म्हणजे घराला आग लागणं. एखाद्या बाबाला विचारा, बाबा जेवले का? म्हातारा म्हणतो झोपायचंय आता. नाकातून गंगा जमुना वाहणं म्हणजे घराला आग लागणं. आता इथं किती जणांच्या घराला आग लागली नाही विचारत, तशीच लागू द्या. पण ज्यांचे घर मजबूत आहेत त्यांनी करावी तातडी परमार्थाची, परमार्थाची करावी तातडी परमार्थाची.
परमार्थाची करावी तातडी परमार्थाची, परमार्थाची करावी तातडी परमार्थाची.
संत समागमी धरावी आवडी, करावी तातडी परमार्थाची. संताची संगती करून परमार्थाची तातडी करा. का? भगवान परमात्माची प्राप्ती करायची असेल, संत सांगतात हरी प्राप्तीसी उपाय धरावे संताचे ते. बरं, जे चरण धरले संताचे पायी, हा माझा विश्वास ठेवणंही तेवढंच महत्वाचं आहे. कधी कधी विचारा तुम्ही, विश्वास कोणावरती? तुकोबारायांना एकदा विचारलं, तुकोबाराय तुमचा विश्वास कशावर? म्हणजे माझा जगात कशावरच विश्वास नाही, फक्त संताच्या चरणावरती विश्वास आहे. एखाद्या माता मुलीला विचारा, एका बाईचे मालक जायचे होते अमेरिकेमध्ये, त्यानं मुलाला विचारलं तुला काय पाहिजे? म्हणे मला लॅपटॉप पाहिजे. मुलीला विचारलं तुला? म्हणे मला मोबाईल पाहिजे. भावाला विचारलं तुला? म्हणे मला घड्याळ पाहिजे. भाऊजाईला विचारलं म्हणे तुला? म्हणे मला पैठणी पाहिजे. ती म्हणे अमेरिकेत सगळ्या बरमुड्यावर फिरता, म्हणे तुला कुठं पैठणी आणू? पैठणी पाहिजे. ते म्हणे बरं आणतो. मालकीनीला विचारलं तुला काय पाहिजे? बायकोनं कागद घेतला आणि त्याच्यावर काका एक आकडा लिहिला, एक आकडा लिहिला आणि यानं खिशात घातली ती चिठ्ठी. अमेरिकेत गेला, लॅपटॉप घेतला, मोबाईल घेतला, घड्याळ घेतलं, पैठणी घेतली आणि गावाकडं. त्यानं ज्या वेळी ती चिठ्ठी पाहिली म्हणे बायकोने एक काय लिहून दिला असेल, म्हणे याचा काय अर्थ लागना, आता नेमकं न्यावा काय तिला. गावाकडं आला, सगळ्याच्या वस्तू आपापल्या दिल्या, पण बायकोला विचारलं म्हणे का गं हे एक आकडा लिहिला त्याचा काय भानगड आहे? म्हणे तुला काय आणू ते इकडं ना म्हणे मला मला वाटलं काय वस्तू लिहून देशील. ती म्हणे जगात मला सगळ्यात जास्त फक्त तुम्हीच आवडता, म्हणून त्या एक अक्षराचा आकड्याचा अर्थ असा आहे, जसे तुम्ही अमेरिकेत एकटे गेले <laughs> तसे एकटेच परत या. मला सांगायचं काय तुम्हाला, विश्वास विश्वास एकमेकांच्या मध्ये असणं फार महत्वाचं आहे. साडेतीन हाताचा नरदेह फक्त साडेतीन अक्षरावरती अवलंबून आहे. एखाद्या माणसाने विश्वासघात केला, आयुष्यात कधीच परत त्याच्यावर विश्वास बसत नाही. पहा, तो खूप बऱ्याच सांगतात संतांच्या चरणावर विश्वास ठेवा, का देवाचे चरण भेटतील. सुख वसे तुझे पायी मज ठेवी तये ठाई.
तये ठाई
विश्वातलं सर्व सुख असेल कुठे तर देवाच्या चरणाजवळ आहे. कारण नाम तुझे घेता देवा होई समाधान, तुझ्या पदी लागो माझे तन मन ध्यान.
होई समाधान.
नाम तुझे घेता देवा होई समाधान. म्हणून देवाला म्हणायचंय, माझ्या मना लागो छंद नित्य गोविंद गोविंद, माझ्या मना लागो छंद. भगवान परमात्माचं नामचिंतन. त्या अगोदर संताची संगती करावी लागेल. वारकरी त्याला म्हणतात ज्याच्या मुखात भगवंताचं भजन. संताच्या संगतीचा फायदा तुम्हाला सांगते पहा. एकदा तरी पंढरपूरची वारी करावी, मुखामध्ये भगवंताचं नामचिंतन, गळ्यात पवित्र तुळशीची माळ. कारण कधी जरी विचारलं आपण देवाची आवड असेल का, ही कोणाला सगळ्यात जास्त माहिती ती फक्त संताला. कारण आवडे देवासी तो एका प्रकार नामाचा उच्चार रात्रंदिवस. आवड प्रत्येकाची वेगळी आहे पा, प्रत्येकाची आवड वेगळी आहे. ज्या वेळेला आयुष्यभर पापाशिवाय दुसरं काहीच केलं नाही, नकळत नारदजींसारख्या संताची संगती झाली, कोळियाची कीर्ती वाढली गहन, केले रामायण राम आदी. त्याचा दुसरा प्रसंग, शबरी माता भिल्ल कुळात जन्माला आलेल्या, मतंग ऋषींसारख्या संताची संगती झाली. प्रभू रामचंद्र शोध घेत आलेत पहा. आश्रमात या कधी रे येशील, आश्रमात या कधी रे येशील, ही माझी साधना रामा रघुनंदना.